प्रभाग क्रमांक आठ मधील चिंतामणी कॉलनी, शिक्षक कॉलनी, एस टी कॉलनी आणि शिवशंभो कॉलनीतील नागरिकांनी रस्ते, नाले आणि गटारींची कामं न झाल्यानं संताप व्यक्त केला आहे. अनेक वर्षापासून मूलभूत सोयींचा अभाव असून वारंवार तक्रारी करूनही प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. परिणामी सुमारे चारशे ते पाचशे नागरिकांनी आगामी महापालिका निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा सामूहिक निर्धार केला आहे. विकास नाही, रस्ते नाही तर मतदानही नाही अशा आशयाचे पोस्टर्स परिसरात लावून नागरिकांनी आपला निषेध नोंदवला आहे. या भागात ये जा करण्यासाठी फक्त राजगोल पाणंद हा एकच रस्ता असून तोही अत्यंत खराब अवस्थेत आहे. पावसाळ्यात नागरिकांना या मार्गाने पायी जाणेही कठीण बनते. माजी नगरसेवक राहुल माने यांनी या भागाला भेट देऊन नागरिकांशी चर्चा केली आणि समस्या सोडवण्यासाठी प्रशासनानं पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. मात्र नागरिकांनी ठाम भूमिका घेत जोपर्यंत विकास कामे होत नाहीत तोपर्यंत मतदान नाही असा इशारा दिला आहे. या निर्णयामुळे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींवर दबाव निर्माण झाला असून कोल्हापुरातील हा मतदान बहिष्काराचा इशारा स्थानिक तसंच राज्य स्तरावरही चर्चेचा विषय ठरला आहे.